भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच घाटमाथ्यावरती पडत असलेल्या पावसामुळे पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा विसर्ग सोडण्यात सुरुवात झाली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तो विसर्ग 5000 क्युसेस इतका होता, मात्र आज पहाटे 3 वाजता तो वाढवून 10,000 क्युसेस करण्यात आला. त्यानंतर 11:30 वाजता तो विसर्ग 15,000 क्युसेस इतका करण्यात आला. मात्र त्यानंतरसुद्धा पुन्हा आणखीन विसर्ग वाढवण्यात आला असून तो 12:30 वाजता तो विसर्ग हा 20,000 क्युसेक्स इतका हा विसर्ग हा उजनी धरणातून करण्यात येतोय. त्याचबरोबर वीर धरणातून सुद्धा नेरा नदीच्या कालव्यामध्ये विसर्ग हा सातत्यानं सुरू आहे. जे वीर धरण आहे ते वीर धरण 100% भरलं आहे. त्यामुळे वीर धरणातून सुद्धा नेरा नदीमध्ये 32,454 459 इतका विसर्ग तो सुरू होता. त्यामुळे तो सुद्धा विसर्ग पुन्हा वाढवण्यात आला आहे. तो 33,759 क्युसेक्स इतका हा विसर्ग वीर धरणातून येणार आहे. त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी आहे ती भीमा नदी पाणी पातळी ही आता झपाट्यानं वाढू शकणार आहे. एकूण 50,000 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये पंढरपूर येथून त्या ठिकाणी तो मिसळतोय. या ठिकाणच्या अपडेटनुसार आपल्याला लक्षात येईल की उजनी धरणातून हा 20,000चा क्युसेक्स हा 12:30 वाजता सोडण्यात येतोय. आत्ता तो 15,000 क्युसेक करण्यात आला आहे आणि वीर धरणातून नेरा नदीमध्ये तो विसर्ग सोडला जातोय. तो सुद्धा विसर्ग हा 34,000 इतका तो विसर्ग आहे. आणि त्याच पद्धतीनं खडकवासला धरणातून सुद्धा आज 12 वाजता 4708 क्युसेक इतका विसर्ग हा सोडला जातोय. त्यामुळे एकंदरीतच धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. धरण 106.26% इतकं भरलं आहे. त्यामुळं जी वरची आवक येते ती आवक सगळी ही विसर्गाच्या रूपामध्ये होते. त्यामुळं उजनी धरणातून हा विसर्ग सोडण्यात येतो आहे. त्यामुळे भीमा नदीला तिसऱ्यांदा या ठिकाणी भीमा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदीकाठचे जे काही शेतकरी त्यांनी आपले जे शेती कृषीपंपाचं साहित्य असेल किंवा इतर साहित्य असेल ते साहित्य सुरक्षित ठेवावं, तसेच नदीपात्रामध्ये कोणी जाऊ नये असे आवाहनही प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात.